लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्यातच नाशिक लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चित असताना अजूनही महायुतीचा उमेदवार निश्चित झाला नसून कदाचित बंडखोरीचा फटका बसू नये यासाठी अजून अधिकृत नावाची घोषणा करण्यात आली नाही. तर दुसरीकडे शिंदे गटाकडून आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून नाशिक लोकसभा उमेदवारीच्या जागेला रस्सीखेच सुरूच आहे. त्यातच भाजपा देखील या जागेवर दावा करत असून ही जागा भाजपाला सुटल्यास नवल वाटायला नको, म्हणूनच त्या दृष्टीने तयारीसाठी सध्या सिन्नर तालुका भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू असून शनिवार दिनांक 13 एप्रिल रोजी दोन्ही औद्योगिक क्षेत्रातील परप्रांतीय कार्यकर्त्यांनी सिन्नर शहरातील भाजपा मध्यवर्ती कार्यालयात भाजपा तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, महिला शहर युवा अध्यक्ष प्रियंका द्विवेदी यांच्या विशेष प्रयत्नातून असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपा पक्षात प्रवेश केला. उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड या भागातील अनेक महिला पुरुष मालेगाव, मुसळगाव मधील वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम करतात. अशा उत्तर भारतीय लोकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासात्मक योजनांमुळे भाजपा पक्षात प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्याच्या वेळी मालेगाव व मुसळगाव मधील अनेक उत्तर भारतीय नागरिक हे भाजपात प्रवेश करण्यासाठी इच्छुक असल्याचा निरोप जयंत बाबू आव्हाड यांना दिला. त्यामुळे सिन्नरमध्ये लवकरच उत्तर भारतीय लोकांचा भव्य असा मेळावा आयोजित करणार असल्याचा शब्द यावेळी जयंत बाबू आव्हाड यांनी उत्तर भारतीयांना दिला. यावेळी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेल्या महिला व पुरुषांना ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे व प्रियंका द्विवेदी यांनी भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी 2024च्या निवडणुकीत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच व्हावे यासाठी कार्यकर्त्यांनी जोमाने प्रयत्न करावेत अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. या उपक्रमासाठी खास करून नाशिक येथून आलेले भाजपाचे जिल्हा सरचिटणीस शरद कासार यांनी समाधान व्यक्त केले. तर यावेळी याच प्रकारे उपक्रम नेहमी सिन्नर तालुक्यात राबवले जातील असा शब्द जयंत आव्हाड यांनी शरद कासार यांना दिले. या प्रसंगी सिन्नर शहर भाजपा अध्यक्ष मुकुंद खर्जे, महिला शहर अध्यक्ष देवयानी वाघ, अरुण द्विवेदी, विशाल क्षत्रिय, जिल्हा महिला सरचिटणीस मीरा सानप, सुमन जोशी, नाना बाबर, राहुल इमानदार आदींसह भाजपा कार्यकर्ते, पदाधिकारी व मोठ्या संख्येने उत्तर भारतीय महिला पुरुष नागरिक उपस्थित होते. SCNnews साठी ऋषिकेश घोलप.
जनता पार्टीमध्ये विधानसभा प्रमुख जयंत आव्हाड साहेब व ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे सर, भाऊसाहेब शिंदे सर, मुकुंद खर्जे, देवयानीताई यांच्या मार्गदर्शनाखाली आज युवकांचा व महिलांचा मोठ्या संख्येने प्रवेश झाला आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते आमच्या द्विवेदी परिवाराकडे.
सिन्नर शहरामध्ये आपले विधानसभेचे प्रमुख जयंत बाबूजी आव्हाड आणि ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे सर आणि जिल्ह्याचे सरचिटणीस शरदजी कासार, आपले शहराचे शहराध्यक्ष मुकुंद खर्जे, शहराध्यक्ष लेडीज देवयानी वाघ आणि प्रियंका द्विवेदी आणि अरुण द्विवेदी यांच्या मार्फत आपल्या सिन्नर शहरामध्ये आज शेकडो युवा नेत्यांनी, मुलांनी आणि बायकांनी, लेडीजने भारतीय जनता पार्टीमध्ये भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये प्रवेश केलेला आहे आणि हे सर्व खास करून उत्तर भारतीय आहे आणि त्यांनी सर्वांनी संकल्प केला आहे त्यांचे स्वतःचे तर आपल्या देशाचे खंबीर असं नेतृत्व करणारे मोदीजी यांना ते मतदान करणार आहे आणि त्यांच्या पूर्ण जे नातेवाईक आहे आणि परिवार आहे त्यांनाही ते मोदीजींनाच निवडून देण्यासाठी मतदान करणार आहे. त्या सर्व युवांचं आणि त्यांनी ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मी सहर्ष स्वागत करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टी सिन्नर येथे युवा महिला आणि युवा पुरुष यांनी माननीय श्री अरुणदादा त्रिवेदी तसेच प्रियांका त्रिवेदी यांच्या मार्गदर्शनाखाली 100 ते 200 पुरुष आणि महिलांनी प्रवेश केलेला आहे आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदर झालेला आहे. माननीय गुरुवर्य आणि जयंत बाबूजी तसेच माननीय गुरुवर्य हांडे सर यांच्या पूर्ण नेतृत्वाखाली हा कार्यक्रम सुंदररित्या पार पडला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीमध्ये 100 ते 150 लोकांचा समावेश झालेला आहे आणि ते इथून पुढे आम्ही पण असंच कार्य करत राहणार आहे. भरपूर लोकांचे इथून पुढे प्रवेश करणार आहे आणि आव्हाड साहेबांचं निवेदन करतो, इथून पुढे <clears throat> भरपूर लोकांचा समावेश करणार आहे आम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीच्या युवा आघाडीच्या आमच्या शहर प्रमुख प्रियंका द्विवेदी यांच्या नेतृत्वाखाली आज सिन्नर शहराच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये अनेक पुरुष आणि महिलांनी भाजपामध्ये प्रवेश केला. यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्तर भारतीयांची संख्या होती. या सर्वांचं आम्ही मन मोकळ्यापणाने भाजपामध्ये स्वागत करतो. ह्या पक्षाचे कार्यकर्त्यांची संख्या दिवसागणिक वाढत चाललेली आहे. मोदीजी आणि त्यांच्या नीतींवर लोकांचा विश्वास वाढत चाललेला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून मोठ्या संख्येने दररोज लोक भाजपामध्ये प्रवेश करत आहेत. आज ज्या ज्या पुरुष आणि महिलांनी भाजपामध्ये प्रवेश केला त्यांच्यामार्फत फार मोठं कार्य भाजपचं या सिन्नर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये उभं राहील अशी मला खात्री आहे. या प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि विशेषतः महिला आघाडीच्या आमच्या प्रियंका द्विवेदी असतील, देवयानी वाघ असतील, मीरा सानप असतील, जोशी मॅडम असतील, यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून अनेकांना या पक्षात आणलं, त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो आणि थांबतो.